नमस्कार मित्रांनो मित्रांनो आदिवासी विकास विभागाअंतर्गत वेगवेगळ्या पदासाठी मित्रांनो भरती निघालेली होती. मित्रांनो, या भरतीचे जे हॉल तिकीट आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जे सोळा जानेवारीला एक्झाम होणार आहे त्या एक्झामचे जे हॉल तिकीट आहेत तर ते आलेले आहेत. तर मित्रांनो, सोळा तारखेला जे एक्झाम होणार आहे ते ती लघुटंक लेखक, नंतर निम्न श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक या तीन पदासाठी मित्रांनो एक्झाम होणार आहे. मित्रांनो, या तीन पदासाठी तुम्ही अर्ज अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी मित्रांनो हे महत्त्वाचं अपडेट आहे. ओके मित्रांनो, या पदापैकी जर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी मित्रांनो हे महत्त्वाचं अपडेट आहे. तुम्हाला जे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो जे लिंक आहे तर ते ॲक्टिव्ह झालेलं आहे. ओके, तुम्हाला जे हॉल तिकीट आहे तर ते डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती यायचा. ओके, तुमच्यासमोर मित्रांनो असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो डेट दिसून जाईल. तुम्ही दहा जानेवारी ते सोळा जानेवारीपर्यंत या ठिकाणी हॉल तिकीट आहे तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, तुम्हाला इकडे मित्रांनो दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक मराठी आणि दुसरा ऑप्शन तुम्हाला इंग्लिश दिलेला आहे. ओके, तर तुम्हाला मराठीमध्ये जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला मराठी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला इंग्लिशमध्ये जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला इंग्लिश ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर फिल करायचा आहे. पुढे तुम्हाला पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ या ठिकाणी फिल करायचं. ओके, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा फिल करायचा आहे आणि तुम्हाला लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर मित्रांनो हॉल तिकीट ओपन होईल, तुम्हाला त्याची प्रिंट काढून घ्यायची. ओके, तर या भरती संदर्भात मित्रांनो हे महत्त्वाचं अपडेट होतं. I hope तुम्हाला हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं माहिती समजली असेल. मित्रांनो, तुम्ही जर दुसऱ्या पदासाठी अर्ज केला असेल, ओके, तर त्या पदासाठी मित्रांनो जेव्हा हॉल तिकीट येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. ओके, तर मित्रांनो पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलचा बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. ओके, तुम्हाला म्हणजे तुम्हाला वेळेवर अपडेट भेटत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.